केलं तुका राग का इलो? मी टायमिंगचा बोललोय. जेव्हा कार्यक्रम आपण घेताव ना तेव्हा वेळेचं वेळेचं भान ठेवायचा. ऐकलं? रागा घेऊन बोलत नाही. कसा एखाद्याचो कार्यक्रम असताना त्याची वाट नाही लावायची. मोठेपणा सांगता मी इलय पावणे आठ, आठला इलं होतंय, तुका टायमिंग किती दिलेलो? सातचो ना, सातला शार्प चालू करूची बारी. आणि मी येऊन केलं असतंय ना तर पहिला सांगायचा पारंपरिक केली असती. शाळा आणि राजकारण आयुष्यभर राजकारणच केलंस तू. ऐकलं? अरे म्हटल्यावर ते का हेचो आवाज येलो काय, काहीतरी तथ्य काय? हे वेड्या स्वतःच बोलता, हे वेड्या मगाशी बघला, हे वेड्या माका सांगता. आधी तो शब्द म्हणो तृतीय पंथी तीर्ती तीर्ती तीर फापालस तू. त्या फापाला फापलोचो विषय काय झालो माहिता? दाताचो विषय झालो हा. दातावरनं काहीतरी सांगल्यानंतर सांगतोय कोणाचा. सन्माननीय प्रशांत जेटेबो यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. माझ्याकडे भजन नाही म्हणता, तूच काय मोठो सम्राट भजनाचो. युट्यूबला रुपेश भितियेच्या चॅनलला जा आणि माझो गजर ऐक. त्या लहान लहान मुलींवर जो बलात्कार झालो त्याच्याबद्दल गजर सादर केलो. काय नाही म्हणू केला नाही, मी कच्च्या गुरुचो चेलो नाही. ऐकलं? जेव्हा तेव्हा तुझ्याकडे काय हा? आज रागावूनच बोलणार. भगव्याचा चांगला ना रे, हा भगवा कोणाचा आहे माहिती आहे काय? ह्याच्या आधी तू पण शाल घेऊन बारी एक बसत होतस. युट्यूबला भारी होत रे. हा तर हा भगवा भगवा प्रभू रामाचा, हा भगवा श्रीकृष्णाचा, हा भगवा वारकऱ्यांचा, हा भगवा धारकऱ्यांचा, हा भगवा निष्ठेचा, भगवा त्यागाचा, भगवा सन्मानाचा, भगवा मानाचा, भगवा बलिदानाचा, भगवा स्वाभिमानाचा, भगवा अभिमानाचा, भगवा महाराष्ट्राचा, भगवा शिवबांचा आणि भगवा शंभूराजांचा आणि आता भगवा माझ्या मनसे पक्षाचा. भगवा भगवा म्हणता घालायचो नाही. काय वाटोळा केला भजनाचा? काय तुझ्या एवढं मी सुपरस्टार नसत, तू हस मोठो सम्राट डांबरट काय तर तुझा आज सगळ्यांनी ओळखला नाही. खरोखर चांगली बारी झाली असती. माझे वर्गमित्र बुवा पंडित कोकाटे यांच्याकडनं दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. बुवा माझो वर्गमित्र नाही काय म्हणता, हेका सांग कदम बुवांचे, बुवा तू लाईनीच काढीत राहू, आयुष्यभर ताच केलंस म्हणून पंधरा महिने आपण लांब उतावते. पण मी घरात बसून नव्हतोय. तो डिवोर्स वालो खय गेलो. हा त्यानं म्हटलं ना परवा म्हणता माझ्याबरोबर डिवोर्स केलं आणि जनकाक जवळ केलं, असं काय विषय नाही. पण खरोखर बुवा बघ, एक प्रामाणिक विचार कर, लवकर इलं असतास लवकर कार्यक्रम चालू झालो असतो, दोघांचे गजर अगदी अभंगापर्यंत भारी व्यवस्थित झाली असती. असू दे.
अरे माका सांगता तू अध्यात्माचा विषय तुका एवढा माहिती आहे, प्रबोधनात्मक किती बोलू शकतोय आणि किती काय करू शकतोय याची तुका पूर्णपणे माहिती आहे. असू दे, त्या लाडक्या बहिणीक अगदी काय त्यांका आज विश्वासातच घेतला. आई ताई ताई माई अक्का आज प्रचाराकच इलो. असू दे, मी काय जास्त आता बोलत नाही. राजसाहेबांवरती एक गजर म्हणजे या आपल्या मनसे पक्षावर, आणि मी या हे विभागात पदाधिकारी आहे त्यामुळे साहेब माका थंयसून खुनावी होते म्हणून तुका मी आटपूक सांगवतोय. रागान नाही किंवा माका हवे गजर म्हणून नाही, पण म्हटलं एक दहा मिनिटात तो पण मी गजर लिहिलो सादर करू तो. पेटावून बारी करू आज ना उद्या काहीतरी बारी लागात हसतं काय नसात करूची तर नको करू, मी उपाशी नाही होय. मी म्हटलंय तू उपाशी आहेस म्हणून हसलंच म्हणून ते नकली दात दाखवू नको लोकांका लावलं, पण ते शेवटी नकलीच लावलंच खरे, पण ते शेवटी नकलीच ना. असू दे, <laughs> बस झालं आता. कारण का माहिती रात्रभर आम्ही भांडला, आमची भांडणं कधी संपणार नाही. असू दे, गजर सादर करतोय. आणि या गजरापूर्वी आता आठवण झाली म्हणून, आठवण मी करून दिली म्हणून तो गजर, कारण सध्या महाराष्ट्राचं वातावरण, महाराष्ट्र असो नाही तर आपला पूर्ण भारत संपूर्ण वातावरण बिघडलंय. महिला सुरक्षित नाहीत, आपल्या लेकीबाळी सुरक्षित नाही, म्हणून फक्त या ठिकाणी दोन ओळी चार ओळी सादर करतोय. त्या आता सांगितलं तो गजराच्या चार ओळी सादर करतोय आणि नंतर आपल्या पक्षाचा गजर घेऊया. तो सुद्धा स्वतः लिहिलाय हा गजर, मी आणि श्रेयस दोघांनी लिहिलाय. श्रेयस हा म्हणून माझी बारी हा काळी जाता माझा. त्या दिवशी नव्हतो अमित बरोबर एक ना, माका असा वाटत होता की कारण हे फक्त शरीरा वेगळी आहेत, आत्मा एक हा. तुझ्यासारखे ते बदलीत नाही रवत मी. बरं, हेनानी मी गजर फोनवर कॉन्फरन्स मध्ये लिहिलाव तो गजर, त्याच्यासाठी माणसा धरून ठेवूक लागतो. समजने वाले को इशारा कॉफी है. माणसा धरून ठेवूक लागतो, धरसोड धरसोड करून नाही होत. असू दे, बघा सांगतोय काय, त्या देवाला त्या देवाला पण जाब विचारतोय की जेव्हा हे अत्याचार बलात्कार होत आहे तेव्हा तू झोपलेला असतोस का? काय म्हणतोय, झोपलास तू का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, झोपलास तू का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, लेकी बाळींचं रक्षण करताना झोपलास तू का रे देवा, लेकी बाळींचं रक्षण करताना. हा नैनी तुझ्या अश्रून आले तो पाहताना. बघा काय म्हणतोय, नैनी तुझ्या अश्रून आले. अत्याचार ज्यावेळी त्या लहान लहान मुलींवरती अत्याचार बलात्कार होत होता तेव्हा देवा तू झोपला होतास काय? काय म्हणतोय, अल्पवयीन अल्पवयीन बालवयीन लेकी तुझ्या भाबड्या, प्रतिकाराचा शब्द बोलती तेही बोलती बोबड्या. माय पित्याने काय करावे, माय पित्याने काय करावे लाडक्या लेकीचा देह उचलताना, माय पित्याने काय करावे लाडक्या लेकीचा देह उचलताना, नैनी तुझ्या का अश्रून आले अत्याचार तो. बघा छोट्या छोट्या मुलींवरती साधारण त्या अडीच ते तीन अडीच तीन वर्षाच्या छोट्या छोट्या मुली त्यांच्यावरती बलात्काराचा बलात्कारासारखा प्रकार घडतोय. त्यावेळी देवाला आपण विचारतोय की देवा तू झोपला होतास का? बघा त्यांचा गुन्हा काय? त्या मुलींना साधारण बोलता पण येत नव्हतं, बोबड्या शब्दात बोलणाऱ्या त्या मुली आणि त्यांच्यावर अत्याचार होतात. काय म्हणतोय, गुन्हा काय तो कोवळ्या जीवाचा, शिक्षा भोगली भयानक, गोडकळी उमलण्याआधी गेली ती कोमेजून. मनुष्य इतका हैवान झाला, मनुष्य इतका हैवान झालाय बघा, कारण कुठला मागचा पुढचा विचार न करता सध्या महिलांवरचे अत्याचार, छोट्या छोट्या मुलींवरचे बलात्कार. बघा मागे बदलापूर सारख्या ठिकाणी त्या छोट्या अडीच तीन वर्षाच्या मुलींवरती बलात्कार झाले. आता मध्ये मालेगावचं प्रकरण बाहेर आलंय, ती पण छोटी अल्पवयीन एकदम छोटी मुलगी हो, म्हणून काय म्हणतोय, मनुष्य इतका हैवान झाला, मनुष्य इतका हैवान झाला, गाजविले त्याने दैत्यांना. मनुष्य इतका हैवान झाला, लाजविले त्याने दैत्यांना. खरोखर हॅलो, आता वेळेअभावी खरोखर मनसेचा त्या दिवशी साहेबांना पण बोललो, साहेबांबद्दल गजर लिहिलाय, शॉर्टकट घेतो थोडक्यात. बघा, छोटासा गजर लिहिलाय, सादर करतोय कारण आता वेळ नाही राहिलाय तेवढा. जाईल तिथल्या नाक्या नाक्यावर मनसेची हाय हवा, जाईल तिथल्या नाक्या नाक्यावर मनसेची हाय हवा. राजसाहेब करते दावा न घडू महाराष्ट्र हा नवा, राजसाहेब करते दावा न घडू महाराष्ट्र हा नवा, राजसाहेब करते दावा न घडू महाराष्ट्र हा नवा. जाईल तिथल्या नाक्या नाक्यावर मनसेची हाय हवा, राजसाहेब करतील दावा न घडू महाराष्ट्र हा नवा. राजसाहेबांचा दरारा फार, शब्द जणू नंगी तलवार. राजसाहेबांचा दरारा फार, शब्द जणू नंगी तलवार. कित्येक घेतले अंगावर, जणू हे शिवरायांचे सरदार. कित्येक घेतले अंगावर, जणू हे शिवबाचे सरदार. नादी यांच्या गुणी लागू नका, नादी यांच्या गुणी लागू नका, त्यांच्या शिस्तीत राहायचंय भावा. नादी यांच्या गुणी लागू नका, शिस्तीत राहायचंय भावा.
महाराष्ट्र ही भूमी संतांची, महाराष्ट्र ही भूमी संतांची, शिवराय संभाजी महाराजांची. शिव ताप नाही कोणाला, ताप नाही कोणाची नाव ठेवण्याची, पाठी ताप नाही कोणाची नाव ठेवण्याची, पाठी आशीर्वाद. हा धर्मनिष्ठ मनसे पक्षाची, टाप नाही कोणाचे नाव ठेवण्याची, पाठी आशीर्वाद बाळासाहेबांचा राखूया त्यांच्या नावा, पाठी आशीर्वाद बाळासाहेबांचा राखूया त्यांच्या नावा. राजपा मराठी भाषा माता मुची, राखूया शान आम्ही तिची. मुजोरी झाली जर परप्रांतीयांची, मनसे स्टाईलने चिरवू त्यांची. मुंबईत राहून मराठी बोलायचं, मुंबईत राहून मराठी बोलायचं, नाहीतर देऊ दवा. मुंबईत राहून मराठी बोलायचं, नाहीतर देऊ दवा. राजसाहेब अमित साहेब लय दमदार, शिवपुतळ्याचा केला उद्धार. अमित साहेब लय दमदार, शिवपुतळ्याचा केला उद्धार. सोबती त्यांचे ते दमदार, त्रस्त लोकांना देती आधार. घराघरात मना मनात, घराघरात मना मनात म्हणती नेता मायचा हवा. घराघरात मना मनात म्हणती नेता मायचा हवा. निष्ठावान शिलेदार मनोज साहेब बापर्डेकर, निष्ठावान शिलेदार साहेब बापर्डेकर. पदाधिकारी सारे गंभीर, कर्तव्य दक्ष आणि निडर. पहा कला संस्कृती जतन केली, कला संस्कृती जतन केली, पहा जत्रेचा देखावा. कला संस्कृती जतन केली, पहा जत्रेचा देखावा. राजसाहेब जाईल तिथल्या नाक्या नाक्यावर मनसेची हाय हवा. जाईल तिथल्या नाक्या नाक्यावर मनसेची हाय हवा. राजसाहेब करतील.